जय सिद्धनाथ. म्हसवडचा सिद्धनाथ आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. म्हसवडच्या सिद्धनाथाची माहिती आपण घेऊया. हे क्षेत्र साताऱ्याजवळ आहे.
सिद्धनाथ रे देवा, सिद्धनाथ रे देवा. हा केला तू कधी रे धावशील, हा केला तू कधी रे धावशील, सिद्धनाथ रे देवा. हा केला तू कधी रे धावशील, हा.
नमस्कार. म्हसवडचा सिद्धनाथ आपण पाहूया MK the Explorer या चॅनेलवर. म्हसवड हे गाव साताऱ्याच्या दक्षिणेला, साताऱ्यापासून 80 किलोमीटर आहे. माणगंगा या नदीच्या काठी माणदेशात हे गाव आहे आणि ते म्हसवड हा काळभैरवाचा अवतार किंवा शंकराचा अवतार असे हेमाडपंथी शैलीचं उत्तम मंदिर आहे. मंदिरातील अप्रतिम शिल्पकाम आपण बघताय, हेमाडपंथी स्टाईल आणि इथे गुलाल उधळलेला आहे आणि अनेक देवांच्या उत्तम शिल्पकृती आणि रंगरंगोटी उत्तम आहे. हा देव हा चालुक्यकालीन आहे. 1100 साली चालुक्य राजाने चालुक्यकालीन स्थापत्यकला आहे आणि त्यानंतर डुबल घराण्याने याचा जीर्णोद्धार केला. आपण गोमुख पाहताय. त्याचप्रमाणे इथे गजदेव आहे, म्हणजे मुख्य देव, आणि याची नारळ फोडून पूजा करतात. उत्तम अशी दीपमाळ आहे. इथे दिवे लावले जातात पौर्णिमेला आणि उत्सवाच्या वेळी. त्याचप्रमाणे आपण प्रतिमा सन्निधी बघताय. सिद्धनाथ आणि जोगेश्वरीचा एकत्र विवाह मार्गशीर्षमध्ये होतो आणि हे देव खूप पूजले जातात. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशातून सुद्धा लोक इथे येतात. सातारा सोलापूर मार्गावर म्हसवड हे गाव आहे. माणगंगा नदीच्या काठी सिद्धनाथ राजा या स्थळाला दक्षिण काशी असेही म्हणतात. त्याचप्रमाणे आपण पाहताय सिद्धनाथ आणि जोगेश्वरी यांच्या अतिशय उत्तम अशा मूर्ती आहेत. त्याचप्रमाणे त्यांची आरती आणि इतर काही स्तोत्र ह्याचा आपण बोर्ड पण पाहताय. त्याचप्रमाणे या भागामध्ये कृष्णशिल्प पण आहे. त्याचप्रमाणे सिद्धनाथाचं उत्तम शिल्प आहे आणि सिद्धनाथाची पूजा करून नवस बोलले जातात. आणि शिवशिल्प, त्याचप्रमाणे इतर काही मंदिरं आहेत आणि सुवासिनींनी पूजण्यासाठी एक गणपतीचं मंदिर किंवा एक गणपतीचं ठिकाण मध्यभागी आहे. हे शिवमंदिर, शिवलिंग सन्निधी आपण पाहताय मंदिराच्या बाहेर.
आणि या दक्षिण काशी क्षेत्राला अनेक लोक भक्तिभावानं रोज येतात आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये सिद्धनाथ mhaswad siddhanath आणि जोगेश्वरीचा विवाह सोहळा आणि यात्रा भरते. असं हे ठिकाण अतिशय पाहण्यासारखं आहे. मागाशी सांगितल्याप्रमाणे आपण गणेश पूजा बघताय, सुवासिनींची गणेश पूजा ती मध्यभागी असते. इतर देवाच्या मूर्ती पण आहेत. त्याचप्रमाणे या मंदिराच्या बाहेर भोजलिंग देवस्थान आहे. भोजलिंग आणि देवी असं देवस्थान आहे. ते डुबल घराण्याने स्थापलेलं आहे आणि अतिशय उत्तम शिल्पकाम असलेल्या या भोजलिंगाचं दर्शनसुद्धा घ्यायची एक पद्धत आहे. त्याचप्रमाणे आपण बाहेरचा भाग बघताय मंदिराच्या. दक्षिण काशी असं हे देवस्थान अतिशय प्रसिद्ध असून mhaswad यात्रा प्रत्येकजण करतात या भागात आल्यावर. त्याचप्रमाणे बाहेर सत्यनाथ आणि नवनाथ मठ आहे. त्यामध्ये नवनाथांची मूर्ती आणि सत्यनाथांची मूर्ती आहे. आदेश नवनाथ, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर असं हे ठिकाण प्रत्येकाने पाहावं असंच आहे म्हसवडचा सिद्धनाथ. जय सिद्धनाथ. अशाच व्हिडिओसाठी हे चॅनल आपण सबस्क्राईब करा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. याच्यावर अनेक असे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. फेसलेस व्हिडिओ आहेत पण माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय सिद्धनाथ.